राजवर्धन नावाचं पात्र मी या सिनेमात करतोय. माझं नाव Kshitish Date. डायरेक्ट विषयाला हात घातला. आणि राजवर्धन का त्याला सगळे राजा म्हणतात. आमच्या लेखकाने हुशारीने ते लिहिलेलं पात्र आहे. शेतकरी राजा असं आपण म्हणतो, त्या अर्थी राजा. तर जेव्हा अख्खं सगळं जग शहराकडे झगमगाटाकडे पावलं वळवतंय, तेव्हा हा एक मुलगा आहे ज्याला गावाकडे परत यायचंय शिकून आणि शेती करायची आहे, शेती सुधारायची आहे, त्याचं गाव मोठं करायचंय शेतीच्या माध्यमातनं. असं पात्र मी साकारतोय या सिनेमात.
आणि जेव्हा अख्खं जग या शेतकरी राजाशी लग्न करायला नकार देत आहे, तेव्हा ही सुकन्या एकमेव मुलगी जी त्याच्या लग्नासाठी होकार देतेय, पण तिच्या घरच्यांना ते मान्य नाही आणि त्यांना कन्व्हिन्स करायचं काम आता या शेतकऱ्याला करायचं आहे.
त्यामुळे पझल आहे, मोठं पझल आहे.
<laughs>
आणि खूप वास्तववादी प्रश्नावर आमच्या रामसरांनी हा सिनेमा केलेला आहे. आणि तरी तो खूप एंटरटेनिंग पद्धतीने मांडलाय. म्हणजे गंभीर विषय आहे, त्यामुळे सहकुटुंब पाहता येईल, मित्रांसमवेत पाहता येईल, बायको, नवरा, गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड, क्रश कोणाही बरोबर पाहता येईल अशी फिल्म झाली तर आवर्जून पहा.
आणि गाणी ऐकलीत का? रॅप ऐकलात का आमचा लाल चिखल? रॉक्सनने काय धमाल रॅप केलाय. आधी जा आणि युट्यूबवर जाऊन तो रॅप ऐका.
खतरनाक एक एक कलाकार या सिनेमात आहेत.
<laughs>
<laughs> हे या खतरनाक व्यक्तीला आपण सगळेच ओळखतो. ही नवीन खतरनाक व्यक्ती आहे, पिट्या दादा आहे.
ही जुनी खतरनाक व्यक्ती आहे.
<laughs> आणि Makarand Anaspure sir is cherry on the top, कारण त्यांचा अनुभव सगळा ते घेऊन येतात सेटवर.
<laughs>
ते नुसतेच येतात आणि सीन करून जातात असं होत नाही. तर त्यांचं सगळं इंटेलिजंट परफॉर्मन्सचा झोन आहे, ह्युमर आहे त्यांचा, तर तो जवळून अनुभवता आला हे खरंच भाग्य आहे. म्हणजे आयुष्यभर सांगता येईल असा हा अनुभव आहे सगळा आमच्या आयुष्यातला, की आम्ही मकरंद सरांबरोबर आमच्या घडतानाच्या वयात सिनेमा केला, आम्ही त्यांच्याबरोबर सीन्स केले असं सांगत राहावं इतकं ते भारी करतात.
माझं भाग्य नाही एवढं की मी इथल्या सगळ्यांसोबत काम केलं. स्पेशली प्रवीण सरांसोबत मी नाही काम केलं. पीटर दादासोबत पण माझं असं काही काम नाही घडलं. प्रमोशनच्या वेळेसच जास्त ओळख झाली त्यांची. पण मकरंद सरांसोबत सीन झाला आणि मकरंद सर माझ्या हास्य जत्रेच्या पहिल्या सीझनला, म्हणजे कॉम्पिटिशनच्या सीझनला, जो बहुतांश लोकांनी नाही पाहिलाय, त्या सीझनला ते जज होते आणि त्यांनी माझी सुरुवात पाहिली, लिटरली पहिल्या स्किटपासून त्यांनी मला पाहिलंय. आणि सिनेमाच्या सेटवर भेटून ते मला हेच म्हणाले की अरे वाह, आज आपण इथे भेटतोय तुमच्या सेटवर आणि मला फार छान वाटते तुझी प्रगती बघून, असं ते इतक्या सिम्पली म्हणून गेले. आणि तेव्हा रिअलाय रिअलाईज झालं नाही की किती मोठी व्यक्ती आपलं अशा पद्धतीने कौतुक करते. पण त्यांचा मोठेपणा सीन करताना जाणवला, जेव्हा प्रत्येक टेकला आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने <laughs> फुटायचो, कारण ते प्रत्येक टेकला वेगवेगळी कॉमेडी करायचे.
डेंजर आहेत ते, खूप डेंजर आहेत. म्हणजे त्यांच्यामुळे इतके आम्ही फुटायचो ना, खरंच ती म्हणली ते बरोबर आहे. आणि ते एक सेपरेट एंटरटेनमेंट आहे सेटवरची.
म्हणजे बिहाइंड the scene also.
हो हो हो.
मी मुलींना हे टिप्स देईन की अ, माझ्या कॅरेक्टरच्या तोंडी हे वाक्य आहेच की अ, अ, शेती करताय तर मान खाली घालून काय सांगताय, अभिमानाची गोष्ट आहे.
वा.
तर हे प्रत्येक मुलीला पटलं पाहिजे. हे पटत नसेल तर हे याबद्दल विचार करायला हवा. दुसरं म्हणजे अ, शेतकऱ्यावरती डिपेंड राहायची गरज नाही, आपण सक्षम झालेलो आहोत. त्यामुळे त्याला त्याची त्याची शेती करू दे, आपण घर चालवूया. लग्न करायला काहीच अडचण नाही. आणि अ, तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या पालकांना घेऊन जा सिनेमा बघायला, म्हणजे त्यांना कन्व्हिन्स होईल की तुम्ही शेतकऱ्याशी लग्न करू शकता. <laughs>
आणि आपण कायम असं म्हणतो ना की प्रॉब्लेमच्या मुळाशी जायला हवं, तर खरंच आपण जर ही समस्या फेस करत असू तर काय म्हणजे घोडं कुठे पेंड खातंय याचा विचार करून खरंच रामनी ही फिल्म लिहिली आहे आणि त्याच्यात अनेक प्रश्नांची उत्तरं दिली आहेत, अनेक समस्यांची उत्तरं दिली आहेत. तर सिनेमा पाहूनच कदाचित अनेक गोष्टी लक्षात येऊ शकतात की बाबा हा प्रश्न समोर उभा राहिला तर आपण काय पद्धतीनं सामोरं जायचं आहे, अभिमान बाळगत तरीही आपण स्वतः सुधारणा काय करायची आहे, शाश्वत शेती काय पद्धतीने करायची आहे. यात मी नसलो तरी राम हा जाणकार आहे त्यातला, तर त्यांनी याची उत्तरं सिनेमात दिली आहेत. तर मी टिप्स काही देणं लागत नाही, त्या रामनी सिनेमातनं टिप्स दिल्यात आमच्या पात्रांकरवी.
रामने तर दिलाच आहे सिनेमात. <laughs>
तर तो आता रिलीज होईलच सव्वीस जानेवारीला, प्रजासत्ताक दिन आहे, झेंडावंदन करा, डायरेक्ट थिएटरमध्ये धडक मारा आणि मराठी सिनेमा बघा, Navardev B S C agri.